दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार नरहरी झिरवाळ यांचा वणी गटात झंझावात प्रचार दौरा सुरू असून गावागावातून खेड्यापाड्यातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष तथा दिंडोरी पेठ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते नरहरी झिरवाळ यांच्या प्रचार दौऱ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. वणी गटातील दौऱ्याची सुरुवात वेलखेड, कादवा, म्हाळुंगी, मेळुसके, ओझे, करंजवन, पिंपरखेड, दहिवी, काझीमाळे, फोफशी, वागळूद, दहेगाव, परमोरी, लखमापूर, ओझरखेड या ठिकाणी दौरा संपन्न होत आहे. प्रत्येक ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळत असून वणी गटातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. नुकताच वलखेड आणि कादवा, म्हाळुंगी या ठिकाणी दौरा संपन्न झाला. येथील सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट उमेदवार नरहरी झिरवाळ यांचे महिलांनी औक्षण केले. या ठिकाणी झालेल्या प्रचारसभेत बोलत असताना परिसरातील रस्ते, आरोग्य सुविधा अशा अनेक कामांच्या कोट्यवधींची विकास कामे झालेली माहिती देण्यात आली. तसेच पुढील काळात कोणती कामे अग्रक्रमाने घ्यायची याबाबत माहिती दिली. महायुती सरकारने शेतकऱ्यांचे वीज बिल माफी, लाडकी बहीण योजना, महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत अशा अनेक योजना राबवल्या असून पुढील काळात देखील या योजना चालू राहतील. आपले मतदान रूपी आशीर्वाद माझ्यावर असू द्या. तसेच दौऱ्यादरम्यान अनेकांनी घड्याळालाच मतदान करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी स्थानिक ग्रामस्थ मतदारांनी नरहरी झिरवाळ यांनी केलेल्या आणि मंजूर केलेल्या ग्रामपंचायत कार्यालयाचे बांधकाम, विविध वस्ती रस्ता सुधारणा, बालसंस्कार केंद्राचे काम, गावागावात केलेली सामाजिक सभागृहे, स्मशानभूमी, अनुषंगिक कामांबाबत प्रचार दौऱ्यात मतदारांनी समाधान व्यक्त केले.
आता याच्यानंतर आपल्याला, कारण मी आता नवीन नाही, आता मी आता आदिवासी विकास मंत्री तर झालोच असं समजा, वजापुरता का होईना, पण निश्चित आपल्या गरजा ह्या मला माहित आहेत. नवीन माणूस असेल तर त्याला गरजा शोधाव्या लागतील. मला सगळ्या गरजांची जाणीव ह्या वीस वर्षात झालेली आहे. आज आपला इथला माणूस एकच सांगत असतो, किंवा कुठलाही कुठलाही माणूस असेल तरी त्याला गरज काय, कष्टाची हिंमत आहे त्याला. तो गरीब असेल, श्रीमंत असेल, त्याला कष्ट करायची ताकद आहे. पण ज्या काही त्यांच्या ताकदी व्यतिरिक्त जे काही शासनाने केलं पाहिजे अशा ज्या काही बाबी आहेत, मग त्याच्यात आता तुमच्याजवळ पाणी आहे, पण वीज कमी आहे. वीज इथंच नाही कमी, वीज पूर्ण राज्यभर कमी आहे, जिल्हाभर कमी आहे, पण ती कमी सांगून चालणार नाही. मला बऱ्याच वेळा कोणी फोन केला तर काय करणार त्याला, मी काय करू, कोळसा कमी पडलाय, एवढंच सांगून माझं उत्तर मी संपवत असतो. पण सरकारमध्ये राहिल्यानंतर Nashik आणि Nashik मधला दिंडोरी तालुका हा किती पैसे मिळवून देणारा तालुका आहे, मतदारसंघ आहे का, जे एक्सपोर्ट करून जे काही परदेशी चलन मिळतं ते मला वाटतंय निफाडच्या पेक्षा आता आपण जास्त आहोत. भले कर्ज जास्त आहे, कर्ज आहे ना, पण इम्पोर्ट जे परदेशी चलन आहे ते आपल्या इथं जास्तीचं आहे. तसंच त्याबरोबर आपला मतदारसंघ हा दानशूर आहे, दाता आहे. पूर्वीचे लोक सुद्धा दाताच होते, दा-, दातेच होते. का एवढ्या मोठ्याल्या जमिनी त्या ठिकाणी धरणांना दिल्या. आज आपल्याला विजेची अडचण, पाण्याची थोडीफार अडचण, कारण बऱ्याच वेळा मला माहित आहे मान टाकून राहते, काय कोबी फ्लावरी मान टाकून राहते शेवटचे दोन एक पाण्याला. प्रत्येक वेळेला आपण अधिकारवाणीनं नाही, माणुसकीच्या ह्याच्यात, मग ते मेळुसकेवाले असतील किंवा आपले असतील, पण आपलं कसं झालंय जास्त वेळा तुम्हाला येण्याची गरज येत नाही. मेळुसकेवाले कायम येतात आणि मेळुसक्याला पाणी नेलं का ते तुमच्या जवळून जातात.
अडीच तास लेट झालेलो आहोत आणि पुढं संपूर्ण दौरा आहे. मी फक्त याच्यासाठी उभा आहे साहेब की या ठिकाणी आपल्या गावामध्ये आपल्या वीस तारखेला जी विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे त्यात महायुतीचे उमेदवार आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या समवेत व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, या ठिकाणी मी एवढंच आपल्याला आठवण करून देण्यासाठी उभा आहे की मी काँग्रेस पक्षात होतो आणि काँग्रेस पक्षात असताना जिल्हा परिषदेची निवडणूक आबा आणि आम्ही समोरासमोर लढलो. त्यावेळेला आपल्या गावानं मला सौ संगीता नारायण उघडे ही एक उमेदवारी दिली आणि साहेब आपल्या सगळ्या दिग्गज नेत्यांच्या विरोधात, म्हणजे आपणही होतात, समोरचे उमेदवारही तिकडे होते, महाले साहेबही तिकडे होते, सगळेच असताना सुद्धा हे गाव अशा प्रकारे लढलं की यांनी हा लखमापूर गण दिग्गज नेत्यांच्या विरोधात त्या ठिकाणी राखला. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की त्यावेळी आपण माझ्या निर्णयाबरोबर राहिला कोणाचंही आपण ऐकलं नाही. पुन्हा एकदा मी आता काँग्रेस पक्षातून या ठिकाणी आदरणीय नरहरी झिरवाळ साहेबांचं कर्तृत्व, कामाची पद्धत, सर्वांशी समरस होणं, सर्वांना बरोबर घेऊन जाणं, तळागाळातल्या माणसाशी संपर्क ठेवणं, अशा प्रकारचे सगळं त्यांचं काम बघून मी त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला.
गावातील उर्वरित कामे हक्काने करून घेण्यासाठी नरहरी झिरवाळ यांना आमचा पाठिंबा असल्याचे मतदारांकडून सांगण्यात येत आहे. या वणी गटाच्या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, दिंडोरी तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी, मनसेचे पदाधिकारी यांनी भाग घेत प्रचार दौरा केला. यात माजी आमदार धनराज महाले, गणपत बाबा पाटील, सुरेश डोखळे, विलास कड, प्रकाश वडजे, प्रकाश शिंदे, वसंत कावळे, किरण तिवारी, नरेंद्र जाधव, श्याम मुरकुटे, रविकुमार सोनवणे, तुषार वाघमारे, मनोज ढिकले, अमोल कदम, गणेश देशमुख, सुरेश वर्मा, मनोज शर्मा, रोशन समदाडिया, दर्शन दायमा, रेवण जाधव, जमीर शेख, विलास लाटे आदींसह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N T V news Marathi, Wani, Nashik.